कागल तालुक्यातील विद्यामंदिर आनूर शाळेच्या शताब्दी महोत्सवानिमित्त शाळेमध्ये गावचे लोकनियुक्त सरपंच काकासाहेब सावडकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकारी, पालक व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पालक सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक जयवंत बोंगार्डे सर यांनी केलं. सदर पालक सभेमध्ये शाळा व्यवस्थापन समितीची निवडणूक बिनविरोध पार पडली. नवनियुक्त शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य याप्रमाणे: भीमराव बाबुराव खोत अध्यक्ष, साताप्पा दत्तात्रय लोहार उपाध्यक्ष, सौ पूजा पोपट कांबळे, प्रदीप अप्पासो शिंदे, सौ संगीता संदीप सावडकर, अनिल नेताजी कोळी, सौ जयश्री राजेंद्र गुरव, सौ सरिता सुमंत पाटील, सौ ज्ञानेश्वरी सागर कोळी, दादासो बाबुराव खोत यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी निवडणूक अधिकारी म्हणून शाळेचे मुख्याध्यापक अनिल पवार सर यांनी कामकाज पाहिलं. निवडणूक बिन बिनविरोध निवडणूक प्रक्रियेसाठी लोकनियुक्त सरपंच काकासाहेब सावडकर, डेप्युटी सरपंच ऋषिकेश देवडकर, माजी सरपंच रविकिरण सावडकर, पोलीस पाटील सौ स्वाती कांबळे, बाळासाहेब चौगुले, माजी उपसरपंच उमेश पाटील, आप्पासो भांदिगिरे, रणजित सावडकर, तातोबा गोते, प्रकाश कुंभार, आनंद तोडकर, बाळगोंडा पाटील, आप्पासो माने, विजय खोत, विजय पाटील, पांडुरंग खेडे, विनायक खोत, सुनील कोळी, अनिल कांबळे, प्रवीण पाटील, सुहास लोकरे, मीनाक्षी लोहार, संगीता माने, अण्णासो इंदलकर, मारुती भोळे, सुनील गायकवाड, सागर कोळी, प्रकाश माने, श्रीकांत दळवी, राजेंद्र खोत, माननीय शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व सर्व पालक यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शेवटी पालक सभेचे आभार सुनील पाटील सर यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.